सर, एकंदरीत सात तारखेला माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक होत आहे. माळशिरस तालुक्याचाही त्यामध्ये समावेश आहे. पोलीस यंत्रणेची कशा प्रकारची तयारी सुरू झालेली आहे?
माढा मतदारसंघातील माळशिरस या विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे अकरा गावं येतात, त्यामध्ये चार पोलीस स्टेशनचा समावेश आहे. आत्तापर्यंत एकशे अकरा गावामध्ये एस आर पी एफचा आम्ही रूट मार्च करून एरिया डॉमिनेशन पथसंचलन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सात मेच्या बंदोबस्ताच्या दिवशी एक अप्पर पोलीस अधीक्षक, एक डी वाय एस पी, दोन पोलीस निरीक्षक, सव्वीस अधिकारी, पाचशे पाच कर्मचारी, दोनशे ब्याऐंशी होमगार्ड, आंध्राची एस आर पी एफची एक कंपनी, त्यामध्ये साधारण एकशे दहा लोक आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील एस आर पी एफच्या तीन कंपनी, त्यामध्ये तीनशे तीस लोक आहेत. अशा स्वरूपाचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एकशे अकरा गावापैकी सत्तेचाळीस गावामध्ये एस आर पी एफचं प्लाटून ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनमध्ये आत्तापर्यंत सतराशे एक लोकांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले आहे. जे दारू विक्रेते आहेत, कायमस्वरूपी दारू विकतात गावभट्टी वगैरे, तर तर त्यांच्या जवळजवळ तेहतीस लोकांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. एक दिवसाकरता मतदानाचा हक्क बजावणे एक दिवसाकरता एकशे एक लोकांना तडीपार करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टोळी, त्यामध्ये सहा लोकांचा समावेश आहे, त्यांना एक वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेला आहे. आणि अशा स्वरूपाची आम्ही ह्या बंदोबस्ताची सात मेच्या इलेक्शनची तयारी केलेली आहे. निर्भीडपणे व लोकांनी येऊन मतदान करावे याकरता आम्ही हा सगळा बंदोबस्त तैनात केलेला आहे.
या तडीपार करण्यात आलेल्या टोळीमध्ये किती सदस्य आहेत?
त्यामध्ये सहा लोकांचा समावेश आहे.
बरं, संवेदनशील मतदार केंद्र किती आहेत?
आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये एकही संवेदनशील मतदारसंघ नाही आहे, पण ज्या गावामध्ये लोकसंख्या, मतदानाची लोकसंख्या जास्त आहे, त्याचबरोबर जिथं बूथ जास्त आहेत, चारपेक्षा जास्त बूथ आहेत, अशा गावामध्ये आपण जास्त बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
मागच्या काही दिवसात अशा आप- आपल्या परिसरात अशा काही घटना घडल्या आहेत का? अ, पैसे जप्त करणे किंवा आचारसंहिता भंगाचे काही गुन्हे वगैरे आहेत का दाखल झाले?
नाही, माळशिरस उपविभागामध्ये चांगल्या पद्धतीनं पेट्रोलिंग, त्याबरोबर एस एस टीचं चांगल्या पद्धतीनं वापर, एफ एस टीचा वापर, त्यामुळे कुठेही आचारसंहितेचा भंग झाल्याचा कारवाई नाही करण्यात आलेली.
अ, काल सोशल मीडियावर पैसे वाटपाचा एक प्रकार घडला बचत गटाच्या माध्यमातून, त्या संदर्भातला गुन्हा वगैरे दाखल झालेला आहे का किंवा त्या संदर्भात काय माहिती आहे?
नाही, माळशिरस उपविभागामध्ये नाही आहे.
बरं, मतदान केंद्राच्या आदल्या दिवशी अशी काही प्रलोभनं दाखवण्याचे प्रयत्न होतील तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणेची कशी तयारी आहे?
त्यासाठी आम्ही आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याच्या रात्र, आज संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एस आर पी एफमार्फत, लोकल पोलीसमार्फत आम्ही नाकाबंदीचं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जाणारे प्रत्येक वाहनं त्यामध्ये चेक केली जाणार आहेत, गाड्या चेक केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर रात्री कुठेही असा पैसा वाटप होऊ नये म्हणून आम्ही जवळजवळ माळशिरस अकलूज विभागामध्ये चौदा गाड्या पेट्रोलिंग करत आहेत.
सर, सगळ्यात महत्त्वाचा लोकांना पडलेला प्रश्न असा असतो की मतदान झाल्यानंतर त्या मतपेटीचं किंवा त्या मशीन्स कुठे ठेवल्या जातात आणि त्याची सुरक्षा कशा प्रकारे असते?
मतदान झाल्यानंतर जे स्ट्रॉंग रूम केलेले असते त्या स्ट्रॉंग रूममध्ये सर्व मतपेट्या येतात. त्या ठिकाणी त्याचं सिलिंग, लेबलिंग हे सगळं झाल्यानंतर त्या जिल्हा लेवलला उचित पेट्रोलिंगसह त्यामध्ये एस आर पी एफचं सेक्शन असतं, सी एफचं सेक्शन असतं, पायलटिंग असतं, एक्सपर्टिंग असतं. त्या जिल्हा लेवलला त्या गाडीमार्फत त्या पोलीस बंदोबस्तात त्यांना नेलं जातं.